गुन्हेगारांचा कर्दनकाळ, Crime Petrol News. दुचाकीच्या शोरूममध्ये कॅशियर म्हणून काम करणाऱ्या महिलेने रोख, ऑनलाईन रक्कम, ग्राहकांचे शॉर्ट रक्कम, एक्सेसरीज साहित्य आणि इतर साहित्य यामध्ये खोट्या पावत्या आणि खोटे रिपोर्ट तयार करून तब्बल बारा लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चोवीस रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. या फसवणुकीबाबत या महिलेला विचारणा केली असता तिने आता मी जीवाचं काहीतरी बरे वाईट करून घेते असे ईमेल पाठवून दिला होता. याबाबत जिगर गवळी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी संबंधित महिलेवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार शेवाळेवाडी येथील प्लॅटिनम ॲटो हे रॉयल एनफिल्ड या वाहनाच्या शोरूममध्ये एप्रिल दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या शोरूममध्ये कीर्ती गोडसे कॅशियर म्हणून काम करत होत्या. कंपनीच्या अखत्यारीत ग्राहकांकडून रोखीनं, क्रेडिट कार्ड आणि ऑनलाईनद्वारे रक्कम जमा करून घेणं आणि पोच पावती देणं, ग्राहकास वाहन विक्री संदर्भात संवाद साधणं, मालमत्ता साठा आणि वाहन उपकरणे याचा तपशील ठेवणं आणि विक्री करणं, कंपन्याच्या अधिकृत सॉफ्टवेअरमध्ये ग्राहकांच्या विस्तृत नोंदी ठेवणं, तसेच कंपनीचा दिवसभराचा व्यवहाराचा तपशील पूर्ण करून लेखापाल विभागाकडे सुपूर्द करणं इत्यादी त्यांची कामे होती. मांजरी येथील शोरूममध्ये ग्राहकांच्या येणाऱ्या रकमांमध्ये तफावत जाणवत असल्यानं फिर्यादी यांनी जनरल मॅनेजर, हेड लेखापाल आणि इतरांकडून शोरूमचे ऑडिट करून घेतले. त्यात रोख आणि ऑनलाईन रक्कम, ग्राहकांचे शॉर्ट रक्कम, एक्सेसरीज साहित्य आणि इतर साहित्य यामध्ये कीर्ती गोडसे हिनं खोट्या पावत्या आणि खोटे रिपोर्ट तयार करून बारा लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे चोवीस रुपयांचा अपहार केल्याचं समोर आलं. याबाबत कीर्ती गोडसे यांच्याकडे विचारणा केल्यावर तिनं जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेते असं शोरूमच्या मेलवर मेल पाठवून सांगितले. पैसे परत देण्यास टाळाटाळ केली. गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून तिनं मोबाईल बंद केलाय. शेवटी फिर्यादीनं पोलिसांकडे धाव घेऊन फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे तपास करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.